साहेब स्वतः आपल्या सर्वांसोबत दरवर्षीप्रमाणे दिवाळी मिलन करता सगळा त्यांचा नागपूरचा आणि पूर्ण महाराष्ट्राचा व्यस्त कार्यक्रम सोडून इथे आलेला आहे. आणि तुम्ही जर त्यांच्या आगमनाने असा जर प्रतिसाद देत असणार तर मला असं वाटतं ते पुढच्या वर्षीपासून येणार नाही. म्हणून दोन्ही हात वर करून, कारण बावनकुळे साहेबांचं स्वागत करायचं आहे. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. आज आपला भले हा दिवाळी मिलनचा कार्यक्रम असणार, पण दोन दिवसाआधी आपल्या भंडारा गोंदिया जिल्हा ज्यांच्या नावाने ओळखला जात होता, ज्यांनी भारतीय जनता पार्टीची मूठ नुसतं भंडारा गोंदियात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी बांधली होती, ज्यांनी आपली संघटना मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात पसरवली होती, असे माजी मंत्री, माजी वित्तमंत्री माननीय महादेवराव शिवणकरजी यांना मी सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज इथे या दिवाळी मिलन कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे लाडके व महाराष्ट्रातले लोकप्रिय नेते आणि आपल्या भंडारासाठी त्यांनी आधीपासूनच पालकत्व स्वीकारलेले आमचे माझे मार्गदर्शक, माझे नेते माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, इथे उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय व धडाडीचे नेते माननीय पालकमंत्री माननीय पंकज भाऊ भोयर साहेब, माझे मित्र व पदवीधर मतदारसंघाचा ज्यांच्याकडे नोंदणीचं काम आहे माजी आमदार सन्माननीय सुधाकर भाऊ कोळे, जिल्हाध्यक्ष माननीय आशुभाऊ गोंडाने, माजी खासदार मधुभाऊ कुकडे, माजी खासदार सुनील भाऊ मेंढे, दूध संघाचे अध्यक्ष विलासभाऊ काटेखाय, प्रदीप भाऊ पडोले, माजी आमदार डॉक्टर हेमकृष्णजी कापगते, शिवरामजी गिरीपुंजे, प्रकाश भाऊ बाळबुदे, बाजार समितीचे सभापती विवेकजी नखाते, उल्हासजी फडके, भाऊरावजी तुमसरे, राजकुमारजी मराठे, सचिनजी बोपचे, माहेश्वरी नेवारे, दिनेशजी वासनिक, अशोकजी उईके, अविनाशजी ब्राह्मणकर, डिंबूजी शेख, मयूरजी बिसेन, कल्याणीताई निकाडे, भगवानजी चांदेवर, कांचनजी गाणे, विनोदजी ठाकरे, जॅकीभाऊ रावलानी, विनोदजी बांते, भगवान बावनकर, आदरणीय मंच आणि इथे उपस्थित मोठ्या संख्येने सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर आज दिवाळीचा आपला हा सण आहे आणि आपण दरवर्षी माननीय बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण हा दिवा जिल्ह्याचा दिवाळी मिलनचा कार्यक्रम करतो आणि या माध्यमातून कार्यकर्त्यांसोबत थेट भेट करण्याकरता बावनकुळे साहेब नेहमी आवर्जून येत असतात. आणि आज भाऊबीजचा कार्यक्रम सोडून, नागपूरमध्ये अनेक कार्यक्रम सोडून आज ते इथे आले. आपल्या सर्वांच्या भेटीला, आपल्या सर्वांचं काय म्हणतात सुख दुःख ते सगळं जाणून घेण्याकरता. पण जसा दिवाळी हा सण प्रकाशाचा आहे, जसा दिवाळी हा सण विजयाचा आहे, अंधारावर प्रकाशाचा विजय असणार, असत्यावर सत्याचा विजय असणार आणि निश्चितच एक निर्धाराचा आहे की दरवर्षी आता पूर्ण पुढच्या वर्षभर आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, काय काय जिंकायचं आहे, आणखीन काय काय मिळवायचं आहे, याचा हा सण आपण नेहमी दिवाळी म्हणून साजरा करतो. आणि बावनकुळे साहेब आल्यानंतर निश्चितच आपण एक बावनकुळे साहेब आपल्याला एक मंत्र देतात आणि त्या मंत्रावर पुढचा वर्षभर काम करून आपण पुढच्या सगळ्या निवडणुका जिंकायचा आपण काम करतो. आणि आता हे सगळं दिवाळी संपली नाही की आचारसंहिता लागणार आणि महिन्याभराच्या आत आपल्याला सगळ्या नगर परिषदेच्या निवडणुका आहे. या नगर परिषद निवडणुका आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाच्या आहे, कारण लोकसभा आणि विधानसभा जिंकलो, लोकसभा केंद्रात आपली सरकार आली, राज्यात आपली सरकार आली, पण आता नगर परिषदेमध्ये जर खरं आपल्याला या शहरांचा विकास करायचा आहे, खरं जर आपल्याला खरं एक चांगलं शहर आपल्याला तयार करायचं आहे, तर आपल्याला नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष तर निवडून आला पाहिजे, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक येऊन भारतीय जनता पार्टीची सत्ता आली. आणि नुसतं सत्ता सत्ता गाजवण्यासाठी नाही, तर त्या शहरामध्ये कुठचंही जे जे चुकीचं काम मागच्या चार वर्षापासून होत आहे. आपल्याला माहित आहे भंडारा शहरामध्ये अनेक विकास कामं झाले, पण त्या विकास कामामध्ये पंचवीस आणि तीस टक्क्याचा कट झाल्याशिवाय एकही काम झाला नाही. मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाचे भ्रष्टाचार भंडारा नगर परिषदमध्ये झालेला आहे आणि चार वर्ष या नगर परिषदेवर कोणीही कोणाचाही हस्तक्षेप नव्हता, कोणीही कोणाची बंदिश नव्हती आणि कुठेतरी आपली नगर परिषद आली तर विकास कामं तर होणारच, पण पहिले हे जे भ्रष्टाचार, जे भंडारा शहरवासीचे जे पैसे जे खाण्यात आले पंचवीस आणि तीस टक्के, याच्यावर पहिले कारवाई होणार, याच्यावर पहिले चौकशा होणार आणि हे जे करोडो रुपयाचा जो भ्रष्टाचार झाला हा कुठेतरी बाहेर काढण्याचंही काम आपल्या सर्वांना करायचं आहे आणि म्हणून नगर परिषदमध्ये आपल्याला निवडून येणं फार आवश्यक आहे, कारण पुढच्या पाच वर्षे लूट आपल्याला जर थांबवायची आहे तर इथे आता भारतीय जनता पार्टीची सरकार येणे फार फार गरजेचं आहे. पवनी नगर परिषदमध्ये आपली सरकार होती पाच वर्षाआधी, पहिल्यांदा आपण निवडून आलो, विलासभाऊ काटेकर यांच्या नेतृत्वात आपण तिथे निवडून आलो, पाच वर्ष होतं आणि त्यानंतर चार वर्ष तिथेही प्रशासक होता. साकोलीमध्ये आपलं होतं, साकोलीमध्ये आपणच निवडून आलो होता, आपलाच नगराध्यक्ष होता. तुमसरमध्येही आपले नगर परिषदचे अध्यक्ष प्रदीप भाऊ पडोले होते, धन्वंतताई आहे काय साकोलीमध्ये धन्वंतताई होत्या आणि या सगळ्या लोकांनी चांगलं काम केलेलं आहे. या चारही शहरांमध्ये लोकांना, नागरिकांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची सरकार असली तर भ्रष्टाचार होत नाही आणि कामही चांगलं होतं, कामही चांगल्या प्रमाणात केल्या जातं आणि जितका निधी आणला त्याचा पुरेपूर उपयोग हा जनतेच्या फायद्यासाठी होतो.
मागे माननीय बावनकुळे साहेब ज्यावेळेस पालकमंत्री झाले, म्हणजे या विभागाचे महसूल विभागाचे मंत्री झाले, त्यांनी सगळ्यात पहिला जर कोणता जी आर काढला असणार तर तो आप सरकारी पट्टे वाटप करण्याचा, झोपडपट्टी धारक असतील, नजूल धारक नजूल जे पट्टेवाले असतील किंवा सिंधी समाजाचे जे पट्टे असतील त्यांना मालकी हक्क देण्याचं काम त्यांनी केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना एक मोठी मदत या माध्यमातून त्यांचे स्वतःच्या हक्काचे घर देण्याचं काम बावनकुळे साहेबांनी केलं. आता काही कामं आपल्याला भंडारा शहरामध्ये किंवा आपल्या ज्या ज्या शहरी भागांमध्ये करणे आवश्यक आहे. मी सर्व जे जे इच्छुक उमेदवार आहे आणि सगळे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती करतो की तुम्ही प्रत्येक घरापर्यंत जा, कारण इतका सुंदर जी आर बावनकुळे साहेबांनी काढलेला आहे. नुसतं तो जी आर जर तुम्ही जर वाचला आणि तो तुम्ही सगळ्या लोकांचे जर कागद गोळा केले तर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत पट्टे त्या लाभार्थ्यांना आपल्याला देता येणार. आपले घरकुल योजना माननीय मोदीजींच्या माध्यमातून घरकुल योजना प्रत्येकाला पक्के घर देण्याचं काम आपली सरकार करताय, केंद्र सरकार राज्य सरकार. तुमचं काम आहे की त्या लोकांचं अप्रुव्हल करून घेणे. आणि बावनकुळे साहेबांनी प्रत्येक घरकुलाला पाच ब्रास रेती मुफ्त देण्याचं काम केलेलं आहे, तेही काम चांगल्याने सुरू आहे. आणि असं एक सर्व लोकां लोकांसाठी काम करणारं आपलं सरकार आहे. माननीय बावनकुळे साहेब असतील, माननीय पालकमंत्री साहेब असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वात आपल्याला या चारही नगर परिषदा निवडून आणायच्या आहे आणि जितकेही कामं लोकांचे शिल्लक राहिलेले आहे ते पूर्ण आपल्याला करायचे आहे. मागे बावनकुळे साहेब कार्यकर्त्यांसाठी किती संवेदनशील आहे याचं एक जिथं जागतं उदाहरण मी तुम्हाला देतो. आपले गोंदियाचे अमित झा म्हणून अध्यक्ष होते आणि त्यांचा कलेक्टरने ट्रॅ मातीचा ट्रॅक्टर पकडला. माझं खूप भांडण झालं कलेक्टरसोबत की मातीवर तुम्ही कारवाई करू नका आणि त्याला काही दीड दोन लाख रुपयाचा त्याला पेनल्टी लावलं. मी तिकडनं बावनकुळे साहेबांना फोन केला, साहेब हे असं मातीवरती जर कारवाई करत असणार तर साधारण शेतकरी जाणार कुठे? साधारण आपला कार्यकर्ता माती शेतीच्या माती उचलून जर घेऊन चालला आणि दोन दोन लाख रुपये जर त्याला ट्रॅक्टरवर जर पेनल्टी पडणार तर कसं होणार? बावनकुळे साहेबांनी मला वाटलं तू फक्त मला एक पत्र व्हॉट्सअप कर, मी जी आर काढतो. मी पत्र तीस तारखेच्या जवळपास किंवा एक एप्रिलच्या जवळपास पत्र व्हॉट्सअप केलं आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला बावनकुळे साहेबांनी माती आणि मुरुम संपूर्ण महाराष्ट्रातील रॉयल्टीज माफ करून टाकली. म्हणजे हे तहसीलदार, नायब तहसीलदार, एस डी ओच्या दुकानदारच बंद केल्या की शेतकऱ्यांचं मुरुम माती असणार ते काम असणार तर त्याच्यावर कुठे रॉयल्टी नाही, याच्यानंतर त्रास देण्याचं काम करणार नाही. मी बावनकुळे साहेबांना विनंती केली की आम्ही मोठ्या प्रमाणात भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये तलाव खोदण्याचं काम करतो, पण तलाव खोदत असताना त्या तलाव खोदण्याचं काम करतो पण तलाव खोदत असताना त्यातला मुरुम काढून माती काढून जेव्हा आपण शेतकऱ्यांना देतो त्यावेळेस आम्हाला खूप महसूल विभागाच्या माध्यमातून, पोलीस विभागाच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्यांना त्रास दिला जातो. त्यांनी ताबडतोब ते अंतर्भूत करून आता तलावातनं जे मुरुम किंवा माती निघाली ते ग्रामपंचायत असणार, कोणताही गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट असणार, कोणतंही घरकुलचं काम असणार, कोणाचं वैयक्तिक काम असणार, एकही पैशाची रॉयल्टी लागणार नाही, कोणालाही कुठचीही परवानगी घेण्याची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही थेट ते वापरू शकता आणि त्या माध्यमातून निश्चितच आपले तलावचे मोठ्या प्रमाणात खुलीकरण होत आहे. मागच्या वेळेस पन्नास लाख क्युबिक मीटर आपण खोदलं, यावेळेस यावर्षी आता या निवडणुकाच्या धावपळी, त्या निवडणुका संपल्यानंतर त्या परत आम्ही ते काम हाती घेणार आहे आणि दोन्ही जिल्ह्यात जवळपास दोन लाख दोन कोटी क्युबिक मीटर गाळ या माध्यमातून काढणार आहे. जे शंभर वर्षाआधी कोळी समाजाने केलं की आपल्या जिल्ह्यामध्ये कोळी समाज आला आणि त्यांनी ते तलाव खोदले आणि भंडारा जिल्ह्यात दोन हजार तलाव आहे, गोंदिया जिल्ह्यात अडीच हजार तलाव आहे. हा तलावाचा जिल्हा जो करण्याचा कोळी समाजाने जे काम केलं ते आता तलाव कुठेतरी बुजत चालले, ते परत खोदण्याचं काम, परत त्यातलं गाळ मुरून काढून ते परत पुनर्जीवित करण्याचं काम आम्ही करतोय. निश्चितच आपण सर्वांनी अशा अनेक महत्त्वपूर्ण कामं आपल्याला करून घ्यायचे आहे. एक आपला आणि म्हणून आपल्याला यावेळेस सगळ्यांना सज्ज राहायचं आहे. आता आपण नुकताच बँकेच्या निवडणुका दोन्ही जिल्ह्यात मी आधी आवाहन केलं होतं की आपण सगळ्यांनी मेहनत केली तर आपल्याला कुणी जिंकण्यापासून रोखू शकत नाही. आपण दोन्ही जिल्ह्याच्या बँकेच्या इलेक्शन जिंकलो. दूध संघामध्ये कधीच नव्हे तर यावेळेस पहिल्यांदा आपण आपला अध्यक्ष बसवला, माननीय विलासभाऊ काटेकाय आपले अध्यक्ष म्हणून दूध संघाचे निवडून आले. कृषी उत्पन्न बाजार समिती असणार, तुमसरची असणार, साकोली लाखणीची असणार किंवा भंडाऱ्याची असणार, इथे सभापती अध्यक्ष आपले निवडून आले, आपले बसले आणि निश्चितच या माध्यमातून आपल्या इथे काम करण्याचं एक चांगला आपल्याला ठिकाण मिळाला, बसवण्याचं ठिकाण मिळालं. पण माननीय बावनकुळे साहेब, आमची थोडीशी खंत आहे की जिथे जिथे आम्ही निवडून आणले तिथे ते निधी थोडी अपुरी करता, आपण थोडं लक्ष देऊन त्या त्या विभागाला आता जयकुमार रावल साहेबांनी तुमसरला पाच कोटी रुपये दिले, त्याच प्रकारची मागणी आम्ही भंडारामध्ये पूर्ण नवीन जागा आम्ही घेतलेली आहे, नवीन जागा अलॉट केलेली आहे. भगवान भाऊ बसलेचा डायरेक्टर आहेत, विनोद भाऊ तांतराटे डायरेक्टर आहेत. पण या सगळ्यांची मागणी अशी आहे की आपली सरकार आहे, किंमत कमीत कमी एक वीस पंचवीस कोटीचा निधी जर दिला तर नवीन पूर्ण कृषी उत्पन्न बाजार समिती आपली हायवेवर होणार आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांनाही मोठा त्याचा फायदा या माध्यमातून निश्चितच होणार. आणि आता नगर परिषदा आपल्या सगळ्या निवडून दूध संघालाही मोठा प्रस्ताव, एक साडेपाच कोटीचा प्रस्ताव फायनान्स डिपार्टमेंटमध्ये अटकला. अठ्ठावीस तारखेला आमचा झाला नाही तर आम्ही एकोणतीस तारखेला आपल्याकडे येऊ आणि मी आणि विलासभाऊ आणि तेही आमचा जर प्रस्ताव आपण काढून दिला तर एक दूध संघ या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना एक चांगली मोठी मदत या माध्यमातून होणार. मागच्या वेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आपण केंद्र सरकारकडे पन्नास कोटीचा प्रस्ताव पाठवा, पूर्ण दूध संघाला पन्नास कोटी देण्याचं काम आम्ही करू, हे आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. आता फक्त नगर परिषदेची वाट आहे. नगर परिषदमध्ये आपले नगर परिषदमध्ये निवडून आले, आपल्या नगर परिषदाचे नगराध्यक्ष निवडून आले तर मोठ्या प्रमाणात विकास कामं आपण माननीय बावनकुळे साहेबांच्या मागे लागून, माननीय पंकजभाऊ भोयरांच्या मागे लागून यांना मुख्यमंत्री साहेबांकडे घेऊन जाऊन ताकदीने मोठ्या प्रमाणात निधी आपल्यापर्यंत आणू. आणि लोक आपले विरोधक काही डेंगा मारत असतील की आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे ते आहे, पण मी तुम्हाला सांगतो आम-, आमच्याकडे बावनकुळे साहेब आहेत, आमच्याकडे माननीय फडणवीस साहेब आहेत आणि हे ताकदीने हे ताकदीने आमच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे आहेत, ताकदीने कार्यकर्त्यांसोबत आहे. आणि यावेळेस तुम्हाला सांगतो, जे आता सर्वे आले, एक राऊंड झाला बावनकुळे साहेब सर्वेचा, आणि चारही नगर परिषदेमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टी निवडून येणार हे त्या सर्वेमध्ये मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि तुम्हाला आणखीन एक सांगतो की यावेळेस आपण बावनकुळे साहेबांनी आदेश दिले, प्रदेशाध्यक्ष असताना आदेश दिले आणि आजही त्यांचाच आदेश आपल्याला चालतो. बावनकुळे साहेबांनी सांगितलं, कोणी आपलं नाही, कोणी दूरचं नाही, कोणी जवळचं नाही, ज्याचं सर्वेमध्ये आलं त्यालाच तिकीट देणार. बावनकुळे साहेबांचे स्ट्रिक्ट आदेश आहे. म्हणजे कुणी बाबा माझ्याकडे आलं म्हणून तिकीट भेटली किंवा बावनकुळे साहेबांकडे गेलं किंवा पंकज भाऊकडे गेलं, कोणत्या नेत्याकडे गेलं, कोणा नेत्याकडे जायची गरज नाही. तुम्ही लोकांमध्ये राहा, लोकांमध्ये फिरा, लोकांमध्ये जर तुमचा सर्वेमध्ये आला तर तुमची तिकीट कोणीच कापू शकत नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि म्हणून तुम्हाला आणि यावेळेस आपण ठरवलेलं आहे कार्यकर्त्यांना तिकीट द्यायची, जो खरं मेहनत करून राहिला. मी व्हॉट्सअपवर बघत असतो की आता सुधाकर भाऊ म्हणत आहे भले की भंडाऱ्यात नोंदणी कमी आहे, पण आमचे जितके उमेदवार आहे घरी घरी फिरून, घरी घरी जाऊन, सचिन कुंभलकर कुठे त्याचा मी व्हिडिओ बघितला, घरी घरी जाऊन नोंद करत आहे. अशा कार्यकर्त्यांची जे खरं मेहनत करतात यांची तिकीट कोणीच कापू शकत नाही. पण आता तुम्ही गफलतीत राहण्याची गरज नाही आणि ताकदीने तुम्हाला यावेळेस काम करायचं आहे. यावेळेस कोणत्याही नेत्या फेत्याला तिकीट देणार नाही, कोण्या नेत्याच्या शिफारसीने तिकीट देणार नाही. यावेळेस शंभर टक्के मेरिटवर तिकीट देणार आहे, कारण यावेळेस आपल्याला निवडून यायचं आहे. म्हणून शंभर टक्के मेरिट, शंभर टक्के सर्वेवर तुम्हाला तिकीटं भेटणार आहे. म्हणून आजचा हा कार्यक्रम झाल्यानंतर आज बावनकुळे साहेबांचा वेगळा दौरा आहे. एक दहा पंधरा लोक प्रमुख लोकांकडे बावनकुळे साहेब जाणार आहे, पंकज भोयर साहेब वेगळे एक दहा पंधरा लोकांकडे जाणार आहे. पण हे झाल्यानंतर तुम्ही सातत्यानं पुन्हा नागपूरला आमच्याकडे येण्याची कोणाची गरज नाही आहे. तुम्ही आपल्या बूथवर राहा, आपल्या वार्डात राहा, मेहनत करा, घरोघरी जा, प्रत्येक व्यक्तीसोबत तुम्ही man to man, heart to heart संबंध ठेवा. तुमची तिकीट कोणी कापल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला नगरसेवक बनण्याशी कोणीच थांबू शकत नाही. आणि हेच एक मंत्र देऊन तुम्हाला इथे आपलं भाषण संपवतो. पंकज भाऊ, तुम्हाला विनंती आहे, तुमचे कायदे काही झाले असणार पण तुम्ही आम्हाला माहित आहे ताकदीचे पालकमंत्री आहेत, ताकदीचे नेते आहेत. तुम्ही वर्धा जिल्ह्याचा फार चांगला विकास केलेला आहे, तुम्ही ताकदीने निधी सुद्धा खेचून आणलेला आहे. आता आमच्या कार्यकर्त्यांना आता नगर परिषदचे इलेक्शन आम्ही काढून देतो. आता तुम्हाला माहिती आहे दोन दिवसा पहिले कशा प्रकारे बिना प्रमाचे वीस वीस कोटीचे टेंडर काढले, तुम्ही ते रद्द केले एका दिवसात, एका अर्ध्या तासात. मी त्यांना सांगितलं, अश्विनी मला सांगितलं, मी पंकज भोयरांना सांगितलं, वीस कोटीचे बिना प्रमाचे टेंडर काढण्यात आले होते आणि वाटपही करून दिले होते काम, त्याचे पैसे घेतले होते. विलास विकास भाऊला माहीत असणार किती टक्के विकास भाऊ, वीस टक्के, वीस टक्के पैसे घेऊन घेतले, वीस प्रमाणे भेटलं काही नाही भेटलं, वीस कोटीचे टेंडर निघाले आणि वीस टक्के कमिशन घेऊन घेतले एकाने नेत्यांनी. आणि ते रद्द अर्ध्या तासात पंकज भाऊनी रद्द केलं. पंकज भाऊ, अशा प्रकारे जर आपल्या जिल्ह्यामध्ये जर कोणते अधिकारी जर मुजोरी करत असणार, असं जर बदमाशी करत असणार आणि तुमचा जर मान ठेवत नसणार, तर या सगळ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे ही विनंती करतो. आणि नगर आता फंड पूर्ण वाटप करण्याचा तो सत्तर टक्के आणि तीस टक्के वगैरे काही फॉर्म्युला वॉर्म्युला तुम्ही काय आमच्या भंडारा जिल्ह्यासाठी ठेवू नका. आम्ही रिझल्ट देऊ, आम्ही तुम्हाला चारही नगर परिषद निवडून देऊ. तुम्हाला फक्त विनंती आहे की फंड देताना आमच्या कार्यकर्त्यांना सिंहाचा वाटा भेटला पाहिजे, कारण पालकमंत्री आमचा आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय भेटला पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याला निधी भेटला पाहिजे, याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे, हीच विनंती करतो आणि आपले भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.